खरा बोल.
क्या बोला तू? क्या बोला तू? तूने क्या बोला मराठी को वो बोल.
या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की नागरिक चांगलेच संतप्त झालेत. एका इसमाला मारहाण केली जाते आणि हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होताना दिसतोय. ही घटना घडली आहे बदलापूरमध्ये. मार खाणारी व्यक्ती परप्रांतीय आहे. झालं असं की बदलापूर पश्चिम परिसरामध्ये फेरीवाल्यांवर कारवाई करण्यात आली. ही कारवाई कुळगाव बदलापूर नगरपालिकेतर्फे करण्यात आली होती. हा फेरीवाला बदलापूर पश्चिम परिसरामध्येच बसतो. कारवाई करत असताना त्यानं मराठी भाषा आणि मराठी माणसाबद्दल शिवीगाळ करत अपशब्द वापरला. या घटनेची माहिती मनसैनिकांना मिळाली. त्यानंतर मनसैनिकांनी या फेरीवाल्याला गाठलं आणि त्याला जाब विचारत बेदम चोप दिला. पाहुयात या घटनेचा संपूर्ण व्हिडिओ.
काय बोलला ते खरं बोल.
खरं बोल, खरं बोल.
खरं बोल.
क्या बोला बोल जल्दी.
खरं बोल एकदम.
क्या बोला क्या बोला तू? क्या बोला? बोल. तूने मराठी को क्या बोला ये बोल. क्या बोला तू? क्या बोला तू? क्या बोला तू? क्या तूने क्या बोला मराठी को वो बोल.
अरे बोल आता. मराठीत बोल.
खाली बस.
रोडवर घे, रोडवर घे, रोडवर.
खाली बस.
मराठीमध्ये बोल, बोल मराठी बोल. जो अपशब्द वापरा उसके लिए मैं पूरे मराठी समाज को सॉरी बोलता हूँ, माफी मांगता हूँ. पैर पड़ता बोला सबके सबके पैर पड़ता हूँ. जल्दी बोलना, इतना क्या करा?
अधिकारी कुठे?
पाय लागलं. उसके ऊपर जा रहा है.
अरे आपण यायचा व्यवस्थित राहा ना प्रेमाने.
धंदा करा, धंदा करा.
काय झाला? काय झाला? तुमच्यामुळे याची इज्जत गेली. काय राहिलं त्याची इज्जत?
त्याला
नमस्कार, मी संगीता चेंदवणकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेना महिला शहर अध्यक्ष, बदलापूर. आज कुळगाव बदलापूर नगरपालिकेचे अतिक्रमण विभागाचे कर्मचारी जे आहेत आपले, ते मार्केट परिसरामध्ये अतिक्रमण हटवत होते. त्यावेळेला एका उत्तर भारतीयाने त्यांच्या अंगावरती तो धावलेला आणि त्यानंतर त्याने मराठी भाषेला, मराठी माणसाला त्याने शिवीगाळ केली. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी महाराष्ट्र सैनिक ज्यावेळेला रस्त्यावर उतरले त्यावेळेला त्यांनी त्याचा चोप दिलेला आहे आणि त्यांनी माफी मागितलेली आहे. परंतु भविष्यात बदलापूर शहरामध्ये हे अशा प्रकारची घटना परत पुन्हा घडू नये याच्यासाठी कुळगाव बदलापूर पोलिसांना मी विनंती करीन की आपण ह्या सर्व बारीक गोष्टींवरती लक्ष ठेवावं, अन्यथा महाराष्ट्र सैनिक जे आहेत ते मराठी भाषेसाठी, मराठी अस्मितेसाठी कायम रस्त्यावर उतरलेले आहेत आणि त्यांनी केसेस अंगावर घेतलेले आहेत. त्यामुळे भविष्यात असा प्रकार होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाने यावरती बारीक लक्ष ठेवावं. धन्यवाद.
दरम्यान गेल्या काही महिन्यांपासून मराठी भाषा आणि मराठी माणसाचा वारंवार अपमान केला जातोय आणि हे अनेक घटनांमधून समोर देखील आलेलं आहे. आता बदलापुरात पुन्हा असाच प्रकार घडलाय. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे कल्याण डोंबिवली व नजीकच्या परिसरातील नवनवीन अपडेटसाठी आजच लोकमतच्या कल्याण डोंबिवली पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.